भक्ताची तुझा पुरत घाटात.
पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
आली पुनवेची रात, दादा पडला डोंगरात. पुनवेची रात, पडला डोंगरात. ड्युटी पेटून हातात, सारा आनंद देवळात.
पेटून हात सारा आनंद गंगात.
ड्युटी पेटून हातात, सारा आनंद देवळात.
ड्युटी पेटून हातात सारा आनंद जगात.
गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात. गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात.
भवानी माता
की जय. वाट पाहते भक्ताची पुराच्या घाटात. पाहते भक्ताची तुझा पुराच्या घाटात.
पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
हळदी कुंकवाचं लेणं तिला नाही त्याची वाना. कुंकवाचं लेणं तिला नाही त्याची वाना.
टाळी वाजवा, टाळी वाजवा,
साडी चोळीचा मान देते आंबेला मान. साडी चोळीचा मान देते आंबेला मान. सडा पडला कुंकवाचा त्या बाजार पेठेत. पडला कुंकवाचा बाजार अंबिका माता की, रेणुका माता की. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, पाहते भक्ताची तुळजापुरात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
गाय मुखात वावोनी केस मोकळे सोडोनी, मुखात वावोनी केस मोकळे सोडोनी, आली अंबिका घालूनी बाळी मळवट भरोनी, आली अंबिका घालूनी बाळी मळवट भरोनी. ये हा केला नाही भेदभाव पोटात, हा ये केला भेदभाव नाही पोटात. अंबिका माता की, आई भवानीचा वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची राहून घाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून घाटात.
टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी.
वाट पाहते भक्ताची माहुरगडाच्या घाटात, पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
जोरदार टाळी वाजवा एकदा बाबासाहेब. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. कारण की नाचण्याचं महत्व आहे पहा संकीर्तनामध्ये. कारण की बगीचे में मालिका, भोजन में थालिका, कानों में बालिका, घर में घरवाली का, पर कथा और कीर्तन में नाचने का बहुत महत्व होता है, इसलिए नाचना चाहिए. कथेमध्ये नाचलं पाहिजे खऱ्या अर्थाने, आनंद घेतला पाहिजे ज्या ज्या वेळेला. नाहीतर घरी गेल्याच्या नंतर महिला मंडळी उठल्या असतात, पण घरी गेल्याच्या नंतर पुरुष मंडळ म्हणते लई संतीन झाली होती तिथं नाचायला. म्हणून महिला मंडळी <laughs> इथं नाचलं पाहिजे, इथं नाही नाचत तू, इथं नाचणं म्हणजे भक्तीचं नाचणं आहे बा, इथं भक्तीचं नाचणं आहे. सांगू, इथं जर नाचत नसेल, बाहेर संसारामध्ये प्रपंचामध्ये कितीतरी नाचावं लागतं. इथं जर नाचलं तर बाहेर प्रपंचामध्ये नाचावं लागत नाही. म्हणून एवढी आदिशक्ती मातेची आपण कथा ऐकत आहे. सात दिवस कुलगुरु वशिष्ठांनी त्या ठिकाणी गोंधळ मांडला देवीच्या नावाने, रात्रंदिवस गोंधळ घातला. देवी भागवत महापुराण कथा श्रवण केली. ही देवी भागवत महापुराण साक्षात ही अशी तशी पोथी नसून साक्षात देवी भगवतीची प्रति वाङ्मय मूर्ती आहे. तेने वाङ्मय मूर्ती प्रत्यक्ष वर्तते हरे, श्रवण श्रवण पाठा दर्शन पापनाशिनी. बघा, तेने वाङ्मय मूर्ती प्रत्यक्ष आदिशक्ती जगदंबा माता या ग्रंथामध्ये वास्तव्य करत आहे. दर्शन पापनाशिनी श्रवण श्रवण पाठा म्हणजे याचं जर या ग्रंथाचं दर्शन केलं नऊ दिवसामध्ये आपण जे जीवनामध्ये पाप केलेलं आहे ते सर्व नष्ट होतं. दर्शन पापनाशिनी. मग तुम्ही म्हणता याचं दर्शन करायचं म्हणजे वंदन करायचं, डोकं ठेवायचं, झालं याचं दर्शन, झालं आमचं पाप नष्ट, असं नाही बरं का. याचं दर्शन जर कशाने करायचं असेल तर कानाने नऊ दिवस ही देवी भागवताची कथा ऐकून नऊ दिवस सर्व अंगाचे कान करून शोकमुक्त अंतःकरणाने जर ही कथा आपण ऐकली, निश्चितच देवी भगवती माता आपल्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. हीच कृपा कोणी केली असेल, ही कृपा ज्या वेळेला वशिष्ठ महाराजांनी गोंधळ मांडला देवीचा आणि ही कथा आयोजित केली, इला नावाची जी कन्या होती तिला ही कथा ऐकू घातली. जी इच्छा होती तिची की मला पुरुषत्व प्राप्त झालं पाहिजे, म्हणून त्याला नऊ दिवस ही कथा ऐकली. परिणाम काय झाला, पुन्हा पुरुषाचा देह त्याला प्राप्त झाला. सुदुम्न या नावाने तो पुन्हा राज्यावरती आरूढ झाला आणि आनंदाने हजारो वर्षापर्यंत सुदुम्नाने राज्य केलं माता भगवतीच्या आशीर्वादाने. हे भागवत कथेचा एवढा महिमा आहे आणि अजून किती महिमा आहे तर अनेक प्रकारच्या कथा सांगितलेल्या आहे या पुराणामध्ये वर्णन करून. ज्यांनी हे पुराण लिहिलं ते व्यास महाराज. व्यास महाराजांनी असं एक नाही, दोन नाही, तीन नाही, असे अठरा पुराण निर्मिती केली. अठरा पुराण लिहिले व्यास महाराजांनी. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, महाभारतासारख्या ग्रंथाची उत्पत्ती व्यास महाराजांनी केली. जगामध्ये जे काही सर्व ज्ञान दिसत असेल तुम्हाला, हे ज्ञान सर्व व्यासांचं उष्ट ज्ञान आहे. व्यास उशिष्ट जगत रहे, व्यासांच्या मुखातून आलेलं आहे सर्व ज्ञान. आणि एक दिवस व्यास महाराज सरस्वती नदीच्या तीरावरती खिन्नपणे बसलेले होते.
खिन्नपणे बसलेले व्यास महाराज चिंता करू लागले आणि चिंता करत असताना त्यांनी एक दृश्य पाहिलं. काय दृश्य पाहिलं? एक घरट होतं, त्या घरटामध्ये चिमणे होत्या. चिमण्याचं एक चिमणी एक बाहेर आली आणि बाहेर आल्याच्या नंतर दाणे टिपले आपल्या चोचीमध्ये आणि पिलाच्या मुखामध्ये ती चिमणी देत होती. काही थोडा वेळ झाला आणि थोड्याच वेळामध्ये ते चिमणीचे जे पिल्ल होते ते सुद्धा बाहेर येऊ लागले आणि ते सुद्धा दाणे टिपत होते आणि आईच्या मुखात देत होते. हे दृश्य पाहिलं तर व्यास महाराजांना असं वाटलं, अरे हे पशु पक्षी असून यांचं एवढं प्रेम आहे, तर आपण तर माणसं आहे, आपलं सुद्धा पुत्रावरती किती पट प्रेम असलं पाहिजे. पुत्र काय करतो? पुत्र म्हातारपणाची आई वडिलाची काठी होतो, त्यांना धन कमवून आणतो आणि धन कमवून आणल्याच्या नंतर त्यांना सुखा समाधानामध्ये ठेवतो. एवढंच नाही, नंतर त्यांना ते गेल्याच्या नंतर त्यांची विधीपूर्वक सर्व संस्कार करतो आणि त्यांना मोक्ष पदाची प्राप्ती म्हणजे स्वर्गाची प्राप्ती करून देतो. जर ज्यांना पुत्र नसेल, या कथेमध्ये वर्णन आलं आहे, जर पुत्र नसेल तर त्या ठिकाणी गती मिळत नाही, स्वर्गाची प्राप्ती होत नाही निपुत्रिकांना. म्हणून व्यास महाराज खिन्नपणे बसले होते. कारण की का निपुत्रिकाला त्या ठिकाणी स्वर्गाची गती मिळत नाही? कारण की त्यांना चिंता सतवत असते, मी गेल्याच्या नंतर माझं कसं होईल, हे धन भांडे कुंडे ही काही संपत्ती आहे कोणाला होणार आहे, या चिंतेमध्ये ग्रासून जातात, चिंता करू लागतात. आणि अंत या गती सा गती, अंतकाळाच्या वेळेला जी अपेक्षा जी इच्छा करतो त्यावेळेला त्या इच्छेमध्येच त्यांना कशामध्ये तरी जीव गुंततो, वासना शिल्लक राहते, म्हणून त्यांना गती मिळत नाही. कारण की वासना शिल्लक राहिल्याच्या नंतर त्याचप्रमाणे माणसाला जन्म घ्यावा लागतो.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
तेची झाले अंगे हरी रूप, तेची झाले अंगे हरी रूप, तेची झाले अंगे हरी रूप, तेची झाले अंगे हरी रूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरपली चिंता.
वासना शिल्लक राहिल्याच्या नंतर माणसाला जन्म घ्यावा लागतो. आपल्याला कथा माहिती आहे, जड भरत राजाने अंतकाळाच्या वेळेला इच्छा शिल्लक राहिली म्हणून त्याला सुद्धा जन्म घ्यावा लागला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. वासनेचा संग होय अंतकाळी, तरी तपोबळी जन्म घेई. वासना शिल्लक राहिल्याच्या नंतर माणसाला गती मिळत नाही. बघा, वासना शिल्लक राहिल्याच्या नंतर गती मिळत नाही, म्हणून तर त्या ठिकाणी लोक दहाव्याच्या दहाव्याला पिंडदान करत असताना त्या ठिकाणी काहीच्या पिंडावरती कावळा शिवत नाही, म्हणून त्यांच्या पिंडावरती तंबाखूची पुडी ठेवल्या जाते, बिड्याचे पाकिट ठेवल्या जातं, बॉटल ठेवल्या जाते, पाण्याची नाही बॉटल ठेवल्या जाते. कशामुळे? वासना शिल्लक राहिली, इच्छा शिल्लक राहिली म्हणून. एक जणांनी माझं आळंदीला प्रवचन ठेवलं होतं, प्रवचन चालू होतं, एक तास प्रवचन केलं दहाव्याचं तरी पिंडाला कावळा शिवत नव्हता. दीड तास प्रवचन केलं तरी पिंडाला कावळा शिवत नव्हता. अडीच तीन तास प्रवचन केलं, माझा घसा कोरडा पडला. तिथं काही विठ्ठल विठ्ठल प्रवचनामध्ये काही राहत नाही. अडीच तास प्रवचन केलं तरी पिंडाला कावळा शिवत नाही. आपल्या कायगाव टोक्याला लय झालं तर पंधरा मिनिटात कावळा शिवून जातो. वर आमच्या पैठणला पैठणला देखील त्या ठिकाणी एक तास अर्धा तासामध्ये कावळा शिवतो. पण अडीच तीन तास झाले तरी पिंडाला कावळा शिवान नाही. माझा घसा कोरडा पडला. ब्राह्मण देवता जवळच होते. म्हटलं का हो देवा, तीन तास झालं घसा कोरडा पडला तरी सुद्धा पिंडाला कावळा शिवान नाही. ते म्हणे महाराज पिंडाला कावळा शिवाचा का? म्हणलं त्याच्यासाठी तर एवढे प्रयत्न चालले ना. त्यांनी महाराज वीसची नोट द्या. म्हणलं वीसच्या नोटीचा आणि पिंडाचा काय संबंध? ते म्हणे, द्या कसंही बाबा. मी खिशात हात घातला, कडक कडक वीसची नोट काढली, त्याच्या हातामध्ये दिली. त्यांनी ती वीसची नोट घेतली, पिंडावरती ठेवली, एकडीच पंधरा कावळे आले आणि पिंड उचलून घेऊन गेले.
म्हटलं का हो तुम्ही वीसची नोट ठेवली, एकडीच पंधरा कावळे आले, पिंड उचलून घेऊन गेले, हे कसं काय घडलं? ते म्हणे, महाराज तुम्हाला माहिती आहे का दावा कोणाचा आहे? म्हणलं कोणाचा आहे? ते म्हणे, तलाटाचा दावा आहे, उतारीचे वीस रुपये उतारीचे. कशामुळे? वासना शिल्लक राहिल्यामुळे, इच्छा शिल्लक राहिल्यामुळे. म्हणून अंतकाळाच्या वेळेला वासना शिल्लक राहते, निपुत्रकाची वासना शिल्लक राहते. माझे भांडे आहे, माझं घर आहे, माझी संपत्ती आहे, माझे पैसे आहे, कोणाला होणार? या इच्छेमध्ये त्या ठिकाणी सद्गती मिळत नाही. व्यास महाराजांना असा प्रश्न पडला, मला सुद्धा संतती नाही. ज्या व्यास महाराजांनी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, महाभारत लिहिलं, त्या व्यास महाराजांना प्रश्न पडला, खिन्नपणे चिंता करू लागले, मला जर संतती झाली नाही, मी जर निपुत्रिकच गेलो तर मला सुद्धा स्वर्गाची गती मिळणार नाही. व्यास महाराज या शंकेमध्ये अनेक प्रकारचे विचार करू लागले आणि विचार करत असताना सरस्वती नदीच्या काठावरती नारद मुनी तिथे आले आणि नारद मुनीने सांगितलं, व्यास महाराज चिंता का करतात? कारण की पुढच्यांची जे व्यथा जाणतात त्यांना संत म्हणतात आणि पुढच्यांच्या व्यथेवरती आनंद प्राप्त करतात त्यांना माणसं म्हणतात. दुसऱ्याच्या सुखाने सुखी होतात त्यांना संत म्हणतात आणि दुसऱ्याचं सुख पाहून विनाकारण माणसं दुखी होतात त्यांना माणसं म्हणतात. पहा, माणूस जेवढा स्वतःच्या दुखाने दुखी नाही तो इतराचं सुख पाहून दुखी होतो माणूस. तर त्यावेळेला नारद मुनी म्हटले, व्यास महाराज चिंता करू नका. त्यावेळेला व्यास महाराज म्हणतात, नारदा अरे चार वेद, सहा शास्त्र, सतरा अठरा पुराण निर्मिती केली तरी सुद्धा समाधान नाही. तुम्ही असं एक तुम्ही पुराण निर्मिती करा, तुम्ही त्या आदिशक्ती जगदंबा माता जिच्या हे सर्व सत्तेने चालतं, विश्वरी चेतना, त्या आदिशक्तीचं गुणगान गायलं नाही तुम्ही. त्या गुणगान गा त्या आदिशक्तीचं, निश्चितच तुम्हाला त्याची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. मग नारद मुनीला विचारलं, तुम्हाला काही अनुभव आहे का त्या आदिशक्तीचा? कारण की वाऱ्यावरच्या गप्पा ऐकणं हा अज्ञानी माणसाचं काम आहे, पण अनुभव प्राप्त करून बोलतो हे ज्ञानी माणसाचं काम असतं. मग तुम्हाला काही अनुभव आहे का? नारद मुनीने त्याच्यासाठी एक पूर्वचरित्र सांगितलं. नारद मुनी म्हटले, पूर्वी जन्मामध्ये मी एक दासीपुत्र होतो, दासीच्या पोटी माझा जन्म झाला. मी जन्माला यायच्या अगोदरच माझे वडील वारले होते. माझी आई काबड कष्ट करायचे, दुसऱ्याचे धुणे भांडे धुत असायचे, दुसऱ्याच्या घरी नोकरासारखे काम करत असायचे आणि आमच्या पोटाची खळगी भागत असायचे.
आमच्या गावामध्ये काही महात्मे चातुर्मासासाठी आले होते आणि चातुर्मासासाठी आलेले महात्मे माझी आई त्यांची सेवा करण्यासाठी जात होते. आणि सेवेला जात असताना मला सुद्धा सांगितलं, बाळा आपल्या गावामध्ये महात्मे आलेले आहे, त्यांच्या जवळ ती कथा चालू आहे, त्यांची सेवा करण्यासाठी जात जा, पुन्हा पुन्हा हा योग माणसाच्या जीवनामध्ये येत नाही. मी सुद्धा माझ्या आईने सांगितलं म्हणून मी त्यांच्या जवळ जात होतो, त्यांच्या जवळची कथा श्रवण करत होतो. एक दिवस महात्म्याने विचारलं, का रे बाळा घरी जायचं नाही? नाही जायचं. जेवण करायचं नाही? नाही करायचं. मित्रासोबत खेळायचं नाही? नाही खेळायचं. जेवण नाही करायचं का? सांगितलं, बाबा मी जर घरी गेलो जेवण करण्यासाठी तेवढ्या वेळेमध्ये तुमच्या जवळ जी कथा चालू आहे भागवताची तिच्यामध्ये जर अंतर पडला तर पुन्हा पुन्हा हा योग माझ्या जीवनामध्ये येणार नाही, म्हणून मी घरी जाणार नाही. महात्म्याच्या डोळ्यात पाणी आलं. महात्म्याने डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळा आमच्या जवळच राहा आणि जे काय आमचं उच्चिष्ट भोजन उरल ते खाण्याची आज्ञा मी तुला देतो. मग मी त्यांच्या जवळच राहू लागलो, त्यांच्या जवळचं ते उच्चिष्ट भोजन सेवन करू लागलो, कथा श्रवण करू लागलो. पण एका दिवशी असं घडलं, माझी आई पहाडच्या वेळेला गाईच्या गोठ्यामध्ये शेण आणण्यासाठी गेली. शेण घेऊन येत असताना माघारी त्याच वेळेला सर्पदंश झाला आणि सर्पदंशामध्ये माझी आई गतप्राण झाली. जीवनाला एकमेव आधार असणारी माझी आई होती, ती आईच निघून गेली. दाही दिशाने अंधार पडला. बघा, ज्याच्या लहानपणामध्ये कमी वयामध्ये आई वडिलाचा आधार निघून जातो त्या बाळाला विचारा आई वडील जाण्याचं दुःख काय असतं. तरुणपणामध्ये एखाद्या बाईच्या जीवनातून मालक जाऊ द्या, त्या बाईला विचारा मालक जाण्याचं दुःख काय असतं. आणि म्हातारपणामध्ये एकुलची एक आधार असणारा मुलगा जीवनातून निघून जाऊ द्या, त्या माईबापाला विचारा मुलगा जाण्याचं दुःख काय असतं. तसं नारद मुनी म्हणतात, जीवनाला एकमेव आधार असणारी माझी आई होती, ती आई निघून गेली, दाही दिशाने अंधार पडला. ज्याच्या जीवनातून आई निघून जाते त्याला विचार आई जाण्याचं दुःख काय असतं. ऐसी कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है लेकिन माँ की दुआ नहीं मिलती. बघा, एका अरण्यामध्ये असे एक गुरुजी पखवाज वाजवत होते आणि ज्या वेळेला ते पखवाज वाजवायचे त्यावेळेला एक हरणाचं पाडस तिथे येऊन उभा राहायचं.
दोन तीन महिने झाल्याच्या नंतर त्या गुरुजींनी विचारलं त्या हरणाच्या पाडसला, ज्यावेळी वेळेला मी हा पखवाज वाजायला लागतो, हे ढोलक वाजायला लागतो, त्यावेळेला तू इथे येऊन उभा राहतो, असं का? काय आवडतं तुला माझ्या पखवाजाचा? एखादा बोल आवडतो, एखादी लकी आवडतो, एखादा मुखडा आवडतो, काय आवडतं माझ्या पखवाजातलं म्हणून तू इथं येऊन ऐकण्यासाठी उभा राहतो? त्यावेळेला त्या हरणाच्या पाडसने उत्तर दिलं, सांगितलं, महाराज तुम्ही काय वाजवता हे मला माहिती नाही, तुम्ही लकी वाजवता, मुखडा वाजवता, पखवाजाचा बोल वाजवता हे आम्हाला माहिती नाही, मग काय इथे येऊन उभा राहतो? सांगितलं, गुरुजी तुमच्या पखवाजाला जे कातड लावलेलं आहे ना ते माझ्या आईचं लावलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही वाजवायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं माझ्या आईने मला इथपर्यंत बोलवलं म्हणून मी इथपर्यंत येतो. म्हणून जीवनाला एकमेव आधार असणारी माझी आई माझ्या जीवनातून निघून गेली, काही दिशाने अंधार पडला. नारद मुनी म्हटले, मी महात्म्याच्या जवळ गेलो, महात्म्याने सांगितलं चिंता करू नको, हाडा मासाचं ते आहे, रक्ताचे कोठार आहे. पश्यम निशम जगदिदम क्षणभंगु निष्ठम वैराग्य राग रसिको बहुभक्त निष्ठम. सांगितलं बाळा, हाडा मासाचं देह आहे, रक्ताचे कोठार आहे, जयाचे शरीर जाईल क्षणात काहे गोपीनाथ पावीची नाथ. एक क्षणभंग क्षणभंगूर असणारा हा नरदेह आहे, कधी जाईल याचाही भरोसा नाही. मग त्यावेळेला महात्म्याने मला समजूत घातली आणि सांगितलं, जी कथा तू ऐकली तिचं श्रवण कर, निश्चितच तुला भगवती माता भगवान परमात्मा तुझ्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. मग त्यांचं मी ऐकलं, नदीच्या काठावरती आलो, स्नान संध्या आटोपली आणि एका वडाच्या झाडाखाली बसलो आणि महात्म्याजवळ जी कथा श्रवण केली होतं त्याचं चिंतन करू लागलो. त्याच वेळेला आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने सांगितलं, हे स्वरूप जर तुमच्या जवळ असावा असं जर वाटत असेल, कायम तुम्ही त्या ठिकाणी स्मरण करता करता हा देह सोडून जा. आणि त्यावेळेला भगवान परमात्म्याचं स्वरूप काही वेळ जवळ येऊन अंतर्धान झालं. मग नारद मुनींनी रात्रंदिवस तो देहामध्ये भजन केलं, तो देह पडला, भगवान परमात्मा ब्रह्मदेवाचे मानस पुत्र म्हणून जन्माला आले आणि भगवान परमात्म्याचं नाव गळ्यामध्ये वीणा, हातामध्ये चिपळ्या आणि मुखामध्ये देवाचं नाव.
नारायण नारायण श्रीमनारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
हरी नारायण नारायण श्रीमनारायण.